सदा आनंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. तर परवा म्हणजे 7 तारखेला चंपाषष्ठी आहे. काही ठिकाणी याला वांगेसट सुद्धा म्हटलं जातं, गावाकडे अजूनही याला वांगेसट म्हटलं जातं किंवा स्कंदषष्ठी असं सुद्धा म्हटलं जातं. आता ह्या 6 दिवसामध्ये आपण खंडेरावांची षडरात्र उत्सव आपण साजरी केला. आता परवा आपल्याला कुळाचार करायचा आहे, कुळधर्म करायचा आहे. आपण शारदीय नवरात्र उत्सवमध्ये ज्या पद्धतीने आई भगवतीचा कुळाचार केला, कुळधर्म आपल्या घरात झाला आहे, त्याच पद्धतीने आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी सुद्धा कुळाचार करायचा असतो. जसं आपण देवीची तळी भरतो त्याचप्रमाणे खंडेराव महाराजांची सुद्धा तळी घरोघरी भरली जाते. आजच्या व्हिडिओमध्येच तळी कधी भरायचं, त्याच्याबरोबर अजून काय काय कुळाचारामध्ये महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत, त्याच्याचबद्दल माहिती बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता चंपाषष्ठी, वांगेसट किंवा स्कंदषष्ठी, आता ह्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तुमच्या घरात जर घटस्थापना झाली आहे खंडेराव महाराजांची, तर तुम्हाला सकाळीच तो टाक आहे ना उचलायचा आहे, किंवा तुम्ही सुपारी ठेवली असेल तर ती सुपारी किंवा तो फोटो तुम्हाला तिकडून उचलून त्याची तुम्हाला त्यांच्या मूर्तीवर किंवा फोटोवर अभिषेक करायचा आहे. जर फोटो असेल तर तो स्वच्छ धुवून घ्यावा, टाक असेल, मूर्ती असेल तर त्यांच्यावर तो ना अभिषेक करायचा असतो. आता काही ठिकाणी सकाळी तळी भरली जाते, पण आमच्याकडे संध्याकाळीच खंडेराव महाराजांची तळी भरली जाते. आता तळी भरताना बऱ्याच समस्या बघा, मी तुम्हाला आधीच क्लिअर करते. जर मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर तळी भरता येणार नाही. आता मग ही कधी भरायची, तर रविवारी सुद्धा तुम्ही तळी भरू शकता. म्हणजे 8 तारखेला जर तुम्हाला आता चौथा पाचवा चौथा दिवस असेल तर तुम्हाला तळी नाही भरता येणार, किंवा कुठल्याही रविवारी तुम्ही खंडोबांचा मान सन्मान करू शकता. आता याच्यासाठी तळी भरण्यासाठी काय काय सामान आहे, तळी कशी भरायची त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. सर्वप्रथम तळी भरण्यासाठी आपल्याला तळी भरण्यासाठी बघा, आता काही ठिकाणी ना नारळ लागतं, काही ठिकाणी खोबऱ्याची वाटी लागते, पण खंडेराव महाराजांची तळी भरताना खोबऱ्याच्याच वाटीचा उपयोग केला जातो. पण परत प्रत्येक जाती धर्मामध्ये वेगवेगळे नियम असतात. तर तुमच्याकडे नारळ असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण आमच्याकडे खोबऱ्याची वाटीच आहे. दुसरं येतं ते हळद. आपल्याला माहिती आहे जेव्हा पण आपण जेजुरीला जातो आपण संपूर्ण हळदीने भरलेला असतो आणि खंडेराव महाराजांना हळद खूप प्रिय आहे, म्हणून तर सोन्याची जेजुरी, संपूर्ण जेजुरी ही भंडारा म्हणजेच हळदीने माखलेली असते. आता आपल्याला तुमच्या घरात जर कुळदेवाचा टाक असेल, मूर्ती असेल तर ती घ्यावी. जर ज्यांच्या घरात कुळदेवाचा टाक मूर्ती नाही आहे त्यांच्यासाठी ही सुपारी आहे. तुम्ही घटस्थापना करताना जर सुपारी ठेवली असेल तर तीच सुपारी घेऊन तुम्हाला आधी तळी भरायची असते, नंतर तुमचे देव तुम्हाला देवघरात ठेवायचे असतात. डायरेक्ट मग तुमचं तुमचं समजा कुळाचार झाला नाही आहे, सकाळी तुम्ही घट हलवले तर लगेच देवघरात ठेवू नका, आधी त्यांची तळी भरायची आणि नंतर ते तुम्हाला देवघरात ठेवायचे आहे. तळी भरण्यासाठी दिवटी आणि बुदली याचा सुद्धा समावेश केला जातो. दिवटी बुदली काय आहे सगळ्यांना माहिती आहे, नव्याने सांगायची गरज नाही कारण आपण मराठी माणूस आहोत. तर दिवटी बुदली काय होतं ना, काही काही घरात कुळाचार कुळधर्म हा म्हणजे देवीचे टाक वगैरे, मग खंडेराव महाराजांचे टाक हे लग्नाच्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नाच्या वेळेस करायचे असताना जर तुमच्याकडे ती प्रथा असेल तर तुमची भावकीतल्या लोकांकडनं तुम्ही दिवटी बुदली आवर्जून आणावी आणि ती जी बुदली आहे तर ती सुद्धा तुम्हाला प्रज्वलित करायची असते. त्याच्यासाठी तुम्हाला एक वात बनवायची असते, जी कापडी वात असते बघा, कापडी वात असते जी आपल्याला बनवायची असते. संपूर्ण कापडी जो सुती कापड असतो त्याची वात बनवायची असते आणि जेव्हा तुम्ही ही तळी भरत असताना तेव्हा ती प्रज्वलित करायची असते. ही सुद्धा एक प्रथा आहे, आजकाल कोणी करत नाही पण हे केलं पाहिजे. त्याच्याबरोबर आपण जेव्हा लंगर तोडतो तर त्या लंगर तोडल्यावर आपल्याला एक साखळी मिळते बघा, एक लंगर आपल्याला मिळते, ती सुद्धा तुम्हाला इथे ठेवायची. आता हे माझ्याकडे सगळं उपलब्ध नाही आहे पण तुमच्याकडे असेल तर ती तुम्हाला आवर्जून ठेवायची आहे. आणि एक कडी असते बघा, कडी सुद्धा असते तर ती सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. आता ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला पाहिजे आहे. कलश आपल्याला पाहिजे आहे, मग तो तुमच्याकडे स्टीलचा असेल, चांदीचा असेल, तांब्याचा असेल तो तुम्ही घेऊ शकता. 5 विड्याची पानं तुम्हाला घ्यायची आहे. आता सगळ्यात आधी तुम्हाला जेव्हा तुम्ही तळी भंडार करणार आहात तेव्हा एक दीप प्रज्वलन तुम्हाला करून घ्यायचा आहे. तळी भंडार करताना जर तुमच्याकडे खंडेराव महाराजांची टाक असेल तर नक्कीच त्या टाकावर आहे ना अभिषेक करायचा आहे. टाकावर अभिषेक करताना एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण करावं आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण तुम्हाला करायचं आहे या पद्धतीने. आता माझ्याकडे टाक नाही आहे तर मी सुपारीवरच तुम्ही पाण्याचा आहे ना पाण्याचा अभिषेक करू शकता. अभिषेक करून झाल्यावर मी इथे सुपारी ठेवलेली आहे. अभिषेक तुम्ही करून झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, हे जे स्टीलचा तांब्या आहे तर ह्या तांब्याला आपल्याला 5 ही दिशाने कुंकवाच्या या पद्धतीने रेषा काढून घ्यायच्या आहे. कुंकवाच्याच काढायच्या आहे, हळदीच्या काढायच्या नाही. हे काढल्यावर मध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. तर बघा मी इथे स्वस्तिक काढून घेतलं आहे आणि 5 ही दिशेला मी अशा 5 रेषा काढून घेतल्या. आता स्टीलचा तांब्या असल्यामुळे एवढं स्पष्ट दिसणार नाही, पण तुम्हाला याच पद्धतीने करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे, त्याच्यात थोडासा भंडारा टाकायचा आहे. म्हणजेच काय, पिवळे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. तुम्हाला अष्टदळ कमळ काढता आलं तरी चालेल किंवा साधे तांदूळ ठेवले तरी चालेल, पण शक्यतो अष्टदळ कमळ काढावं. नसेल येत तर साधे तुम्हाला इथे हळदीचे तांदूळ ठेवायचे आहे. त्याच्याबरोबर 5 विड्याची पानं तुम्हाला ह्या कलशावर ठेवायची आहे. त्याच्या आधी विड्याची पानं ठेवण्याच्या आधी तुम्हाला याच्यात 1 रुपया सुपारी, आपल्याला याच्यात 1 रुपया सुपारी, हळद कुंकू आणि फूल असेल तर फूल अर्पण करायचं आहे.
तुम्हाला चाफ्याचं फूल भेटलं तरी चालेल किंवा पिवळं फूल भेटलं तरी हरकत नाही. हे ठेवल्यावर 5 विड्याची पानं तुम्हाला ठेवायची आहे. विड्याची पानं ठेवल्यावर जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की काही ठिकाणी खोबऱ्याची वाटी किंवा काही ठिकाणी नारळ घेतलं जातं. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करू शकता. इथे आता मी खोबऱ्याची वाटी ठेवलेली आहे आणि याच्यावर भंडारा आपल्याला ठेवायचा आहे. हे झाल्यावर काही ठिकाणी बघा, आता तुम्ही इथे विड्याच्या पानावर तुम्ही देवाचे टाक सुद्धा ठेवू शकता. आता खंडेराव महाराजांची तळी भरताना काही ठिकाणी सगळे टाक घटी म्हणजे सगळे टाक ठेवता. त्याच्यामध्ये एक येतं देवीचा टाक आहे, भैरोबाचा टाक आहे आणि आपल्या खंडेराव महाराजांचा टाक असतो. आता आमच्याकडे फक्त खंडेराव महाराजांचा टाक ठेवला जातो. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करावी. आमच्याकडे फक्त खंडेराव महाराजांचा टाक ठेवला जातो, जो सध्या माझ्याकडे नाही. तर आता हे 2 विड्याची पानं मिळून एक विड्याची पानं तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यावर तुम्हाला खंडेराव महाराजांचा टाक ठेवायचा आहे. तुमच्याकडे विड्याची पानं नसेल तर काय करायचं, आपल्या ज्या काही ना अक्षता आहेत पिवळ्या त्या घ्यायच्या आणि त्याच्यावर ही खंडेराव महाराजांची सुपारी स्वरूप ही मी यांची पूजा करत आहे या पद्धतीने. तर बघा, मी इकडे यांना हळद अर्पण केलेली आहे. फूल असेल तर फूल अर्पण करू शकता. आता काही ठिकाणी गणपती बाप्पा, भगवान शंकर हे सुद्धा घटी बसवले जातात किंवा त्यांची सुद्धा आपण पूजा करत असतो, त्यांची सुद्धा तळी भरली जाते. आता ती गोष्ट चुकीची आहे, बरोबर आहे माहिती नाही, पण आपण जे काही आपले वडिलोपार्जित करत असतात त्याच गोष्टी आपण करत असतो. तर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही सगळे टाक तुम्ही घटी ठेवू शकता, तुमची इच्छा. आता हे झाल्यावर प्रश्न असा होतो की गावाकडे ना 5 मुलं एकदम सहजपणे मिळून जातात. आपल्याला इथे शहरामध्ये खरंच 5 मुलं सुद्धा मिळत नाही. मग अशा वेळेस काय करायचं असतं, तर बघा आता घटस्थापना आपण देवाची तळी, देवीची तळी जसं महिला सुद्धा भरू शकतात त्याच पद्धतीने नवरा बायको सुद्धा खंडेराव महाराजांची तळी भरू शकता. 5 मुलं पाहिजे असतं आपल्याला तळी भरण्यासाठी. आता तुम्हाला जर 5 मुलं भेटले तर अतिशय उत्तम, नाही भेटले तर मग नवरा बायको, मुलगा मुलगी, सासू सासरे ह्या पद्धतीने तुम्ही तळी भरू शकता. कारण शहरामध्ये एवढी आपले काही कोणाशी ना म्हणजे ओळख पण नसते गावाकडे की पटकन शेजारच्यांना हाक मारली की ते येत. आपण शहरामध्ये फार वेगळं असतं. तर ह्या पद्धतीने जर तुमची इच्छा असेल, जर तुम्हाला कोणी ओळखीचं असेल तर तुम्ही बोलवू शकता, नसेल तर काहीच अडचण नाही. आता 5 जणांनी आपल्याला हात लावायचा असतो, 5, मग स्त्री असो किंवा पुरुष असो. आता स्त्रियांनी डोक्यावर पदर घ्यावा, पुरुषांनी एकतर रुमाल किंवा टोपी आपल्या डोक्यावर असणं महत्त्वाचं आहे. आता काय करायचं असतं, 3 वेळा बघा, 3 वेळा आपल्याला आपल्याला पाची जणांनी आपले हात लावून हे आपल्या डोक्यावर घ्यायचं असतं. असं येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, खंडेराव महाराज की जय. असं झाल्यावर तुम्हाला माहिती आहे, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळ, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती कळी, देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगारा, कोट लागो शिखारा, खंडेरायाचा खंडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. असं झाल्यावर जो आपल्या घरातला कर्ता व्यक्ती आहे त्यांनी त्याची टोपी इथे खाली ठेवावी आणि हे असं ठेवावं. हे झाल्यावर ही जी खोबऱ्याची वाटी आपण घेतलेली आहे तर ही अशी ज्याला आपण म्हणतो ना की अशी तोडायची आहे. ह्या पद्धतीने याचे 5 तुकडे करायचे असतात. ह्या पद्धतीने ती तोडायची आणि हे करून झाल्यावर, ही ब्रेक करून झाल्यावर, काही ठिकाणी असं असतं की हे करून झाल्यावर, ब्रेक करून झाल्यावर याचे 5 तुकडे करायचे आणि जेजुरीच्या दिशेने जायचं असतं, ज्याला 5 पावली म्हणतात. आता 5 पावली म्हणजे काय, आपण जी दिवटी बुदली घेऊन गेलेलो आहोत, आपण जी दिवटी बुदली प्रज्वलित केलेली असते तर ती घेऊन खंडेराव महाराजांच्या मंदिरात जायची प्रथा आहे. आजही चंपाषष्ठीच्या दिवशी बरेच लोक दिवटी बुदली घेऊन त्या खंडेराव महाराजांच्या मंदिरात जातात, कारण आपण अर्थात जेजुरीला जाऊ शकत नाही. मग त्या खंडेराव महाराजांच्या मंदिरात जाऊन तिथे आपण पूजा अर्चा करू शकतो या पद्धतीने. आता तुमच्या घराला जर खूप लांब असेल तर मग काय करायचं, मग ती दिवटी बुदली प्रज्वलित करायची आणि अगदी 5 पावलं चालायची. मग तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहता, तुम्ही घरात राहता, 5 पावलं तरी चालायचे आणि खंडेराव महाराज की जय, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, ही फक्त जय जयकार करत अगदी 5 पावली, म्हणजे एक घर ते दुसरं घर जरी तुम्ही चाललं तरी खूप आहे. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. मग हे जे ब्रेक केलेलं आहे, हे जे खोबरं आहे ज्याचे आपण 5 तुकडे करत आहोत, जेजुरी ज्या दिशेने आहे तर ह्या ब्रेक केलेल्या ना 5 खोबऱ्याच्या तुकडे तुम्हाला घ्यायचे, त्याला सुद्धा तुम्हाला हळद लावायची आणि ह्या पद्धतीने, आणि तुम्ही मग गच्चीवर जाऊन करू शकता किंवा गॅलरीत जाऊन करू शकता. 5 तुकडे केले, समजा आता ही 5 तुकडे आहे, आणि याला सुद्धा अशी हळद लावायची आणि जेजुरीच्या दिशेने अशी ती थोडीशी फेकायची, ज्याला फेकणंच म्हणतात, की जेणेकरून हा नैवेद्य मी खंडेराव महाराजांना देत आहे या पद्धतीने. आता हे झालं, याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा असतो आणि संपूर्ण महाराष्ट्रात चंपाषष्ठीच्या दिवशी आपण बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत हाच नैवेद्य करत असतो. बाजरीच्या भाकरीमध्ये वांग्याच्या भरतामध्ये थोडीशी कांद्याची पात टाकत असतात, काही घरात काही ठिकाणी टाकता, काही ठिकाणी टाकत नाही. आणि जो नवीन लसूण आता बाजारात आला आहे तो सुद्धा टाकायचा असतो, ही प्रथा असते. तर तुमच्याकडे असेल तर ते करावं. आणि जसं आपण शारदीय नवरात्र उत्सवमध्ये 14 दिवे केले आहे पुरणाचे, त्याच पद्धतीने आपल्याला खंडेराव महाराजांचा सुद्धा कुळाचार करण्यासाठी 14 दिवे करायचे असतात पुरणाचे. मग ते कसं करू शकता, भले तुम्ही वांग्याची भाजी आणि वांग्याचं भरीत, सॉरी वांग्याचं भरीत आणि तुम्ही भाकरी नैवेद्य केला असेल तरी सुद्धा पुरणाचा नैवेद्य न करता फक्त त्याचे दिवे करायचे, मग त्याचं थापायचं आणि मग 14 दिवे लावायचे, 2 फुलवाती मिळून एक वात लावायची तुम्हाला आणि त्याची सुद्धा आरती करायची असते. आता तळी भरल्यानंतर आरती करायची असते, जी आपण खंडेराव महाराजांची मूर्ती टाक ठेवला आहे तिकडे खंडेराव महाराजांची आरती करायची असते आणि आरती करताना पुरणाच्याच दिव्याने आरती करायची असते, जसं आपण देवीला केलं होतं त्याच पद्धतीने. समजलं असेल तर ह्या पद्धतीने कुळाचार असतो. खंडेराव महाराजांची तळी भरताना तुमच्याकडे येणारा प्रत्येक स्त्री असो पुरुष असो त्याचं मळवट भरायचं असतं, म्हणजे त्याला सुद्धा भंडारा लावायचा असतो. त्याच्यानंतर जे मुलं येणार आहेत त्यांना सुद्धा, कारण ते आता जर लहान लहान मुलं आले तर ते सुद्धा खंडेराव महाराजांचेच एक स्वरूप असतात, त्यांना सुद्धा तुम्ही बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य तुम्ही जर तुमच्या घरात प्रथा असेल आणि जर दिलं तर काहीच होत नाही, अन्नदानाचा तो सुद्धा एक भाग असतो. काही घरात आपण खोबऱ्याचा वापर करतो, मग मंदिरात जाऊन तुम्ही नारळ फोडू शकता, तुमची इच्छा. ह्या पद्धतीने आपल्याला आपल्या कुलदेवाचा कुळाचार करायचा आहे. आता ताई आमचं आता आमच्याकडे डिलिव्हरी झालेली आहे, सुतक आहे, मासिक धर्म आहे, मी सुरुवातीलाच सांगितलं तुम्हाला, मग कुठल्याही रविवारी कुळाचार तुम्ही करू शकता. आता काय होतं ना, जर तुम्हाला या 6 दिवसातच कुळाचार म्हणजे जर तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही घटस्थापना पण केली नसेल, पण मग तुम्ही कुठल्याही रविवारी, कारण हा मान सन्मान करणं तेवढंच महत्त्वाचं आहे, वर्षातून एकदाच एकदा आपण करतो आणि ही तळी भरणे या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आणि ज्यांचं सगळं चांगलं आहे त्या करू शकता. ताई मी प्रेग्नेंट आहे, मी करू शकते का? हो, तुम्ही करू शकता. याच्यात विधवा आणि सवाष्णी असा कुठलाच भेदभाव नाही आहे. आपल्याला आपल्या देवाची, कुळदेवाची सेवा करायची असते. तुम्हाला माहिती आहे संसारिक अडचणी जेव्हा वाढतात आपल्याला खरंच कळत नाही की सगळं चांगलं आहे माझं, मग काय होतं, काय प्रॉब्लेम आहे. तर जेव्हा तुमच्या घरात कुळाचार होत नाही, कुळधर्म केला जात नाही, वर्षातून एकदा तुम्ही जेजुरीला जाता का, खंडेराव महाराजांकडे जाता का, त्यांचा मान सन्मान करता का, तिकडे जाऊन ना जाऊन ना अभिषेक तुम्ही करता का? ह्या गोष्टी तुमच्याकडनं होता का? नाही वर्षाला तरी दीड दीड एखाद्या वर्षाला तरी तुम्ही आवर्जून गेलं पाहिजे. ज्या काही सेवा सांगतो आम्ही, आणि खरं तर घरात नित्यसेवेमध्ये तुम्हाला मल्हारी सप्तशतीचा पारायण करायचं असतं आणि हे खरं तर पुरुषांनी करायचं असतं, पण ते काही करत नाही, आपल्याला माहिती आहे. महिन्यातून एकदा तरी कुठलाही रविवार असो किंवा दोन दोन अध्याय तुम्ही पठण करू शकता. बघा तुम्हाला काय अनुभव येतो. चटकन पावणारे देव हे आपले कुळदेव, कुळदेवी, आपले पितृदेव सुद्धा आपल्यावर लवकर प्रसन्न होता, आपले गुरु सुद्धा आपल्यावर लवकर प्रसन्न होता. आपण जर एक पाऊल त्यांच्याकडे टाकलं तर ते 10 पावलं आपल्याकडे टाकतील. पण ह्या गोष्टी आहे ज्या आवर्जून करायच्या असतात. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.